टाकायचं काय काय अजून मेजर नाही.
चप्पलच नाही घालेल, तुमची चप्पल असेल.
वल्ल झालाय का?
गुलाल वल्ला झाला.
खांद्याला बांधा, बांगड्या खांद्यावर बांधा.
खांदेव घे. खांदे असते.
हा?
ते लंपी इंपीचे इंजेक्शन द्यायले का नाही?
नाही नाही नाही, म्हणजे नॉर्मल नकळत तापला होता, लगेच इंजेक्शन द्यायला डॉक्टर आपल्याकडे लगेच येते ना. राजेजवळ चल आणि इथं चल. या इकून चला मेजर आहे. बस बस साडू या हो. नाही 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 टिपा. या समोर पुढे चला. पुढे आणि नाही नाही, आपले मेन मालक घ्या ना.
घेऊन ये रे.
हा, मेन मालक घ्या ना, मग घ्या ना.
मेन मालक, मेन मालक तिकडे राहिले.
बोला ना बाई.
संधी बिंदी खातून त्याच्या मनात.
काहीच अडचण नाही.
नाही बाटली.
नाही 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 ना, आपला खातो ना.
या तालुका दार्जिलिंग मला बाटलीला.
नमस्कार दत्तो, नमस्कार. काय नाव माऊली तुमचं आलं?
किसन शिंगरे.
किसन शिनगरे. कुठले तुम्ही?
माळे गोगरगाव.
माळे गोगरगाव, वायजोबर साईड. बरं. दत्तू भाऊ जाधव यांचा सर्जा आदत. आता आदतच आहे ना अजून?
आदतच आहे.
आदतच आहे ना? काही वय असं नाही आता?
2 वर्षाचा नाही पूर्ण झाला अजून.
2 वर्षाचं पूर्ण नाही झालाय ना?
झाला अजून.
बरं.
एक महिन्यात 2 वर्षाचा पूर्ण होईल तो.
एक महिन्यात 2 वर्षाचं पूर्ण होईल ना? बरं. दत्तूभाऊ जाधव, गणेशपूर सुकी येवला, हिंदकेसरी ड्रायव्हर यांचीवाली विक्री. आणि तुमचं काय नाव म्हणले?
किसन शिंगारे.
किसन शिनगारे मेजर.
गोगरगाव.
गोगरगाव यांचीवाली विक्रमी खरेदी. बर. कसं आहे नियोजन लागलं? कसं नियोजन झालं तुमचं वालं?
आमचं नियोजन आप्पा भाऊ
हिंदकेसरी आप्पा उघडक.
त्यांच्या हिशोबाने झाला ते सगळा.
बर.
पुढे या, पुढे.
या बाप्पू, या पुढे.
या पुढे या.
कसं झालं नियोजन? कधी लागलं नियोजन तुमचं वाले?
नियोजन काय नाही, मेजर साहेबांचा फोन आला होता, बैल पाहुणे आपल्याला एक.
हां.
आपल्या का बैल होताच हा, आपण हाकीतच होतो.
आता तुम्ही साकीत होते त्याला, ते काही विषय नाही.
सुचावला होता, ते आले, बघितला, त्यांना पसंत पडला, मग झाला व्यवहार.
बाकी एकदम मैत्रीपूर्ण व्यवहार झाला ना?
एकदम मैत्रीपूर्ण तो काही.
हा ना.
काय म्हणले?
काय व्यवहार विषय काय सांगणार तुम्ही आता?
व्यवहार विषय काय नाही, हाय असा दिलाय त्यांना.
<laughs> हाय असं दिला.
हा. हा, हाय असं त्यांना.
तुम्ही बघित याच्या आधी कुठं बघितला होता हा हा खेळ?
हा, दोन तीन खेळ पाहिले होते आम्ही.
हां. आपले
हाय असं त्यांना 2.51ला दिलाय.
आणि बाकीच्या आमच्या ड्रायव्हरच्या मित्राच्या त्यांच्या सांगण्यावर त्यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा दत्तूभाऊ जाधव.
हां हां. हा, तिथं तर काही विषय नाही बा.
हो, जुने मित्र आहे आमचे 20 वर्षापासूनचे पहिले.
<laughs> हा.
हो, त्यांच्यावर विश्वास ठेवून घेतला.
काहीच नाही, आमचं कल्याण केलं तसं तुमचं कल्याण करील तो.
100%, 100%. काही नाव ठेवायला जागा नाही त्याला, एकदम टॉपचा विषय आहे तो. बाकी काय सांगणार, व्यवहार केवढंच झालं व्यवहार तुमचा वाला?
आमचा व्यवहार झालाय 3,11,000.
3,11,000 कॅश का?
कॅश.
कॅश झाला. अरे बाप, लय तगडा व्यवहार झाला तुमचा वाला. बाकी तुम्हाला कसं वाटतंय सर्जा दिला तुमचा वाला काय?
आता आम्हाला का आमच्या घरचा आनंदच होता आणि त्यांच्या घरात जावं त्यांना बी आनंदच द्यावा त्यांनी.
तेव्हा हा 100% विषय नाही.
हो. हो.
प्रत्येक मालकाच हेच म्हणणं आहे.
हा, असं.
दत्तूभाऊ जाधव यांचा सर्जा 23 महिन्याचं वासरू आहे, अजून एक महिन्यांना 2 वर्षाचं होईन ते. एकदम टॉपचा विषय भाऊ. कोणत्या अड्ड्यात विचारून पहा कसा पळतो आणि काय पळतो.
आप्पा गडाखाचं न सांबा लाबड्याचं विशेष सहकार्य आहे त्याच्यामध्ये.
<laughs> आप्पा उघडक आणि
हा हा, सांबा लाबडे.
मग भाऊ लपडे.
संभा लबडे.
हे आमचे पुन्हा शिंगाडे पाहुणे.
नमस्कार. नमस्कार.
व्यास जवळ या फोटो काढायला.
पुढे या, पुढे या, पुढे या, तुम्ही पुढे या.
गणू जवळ धर ना.
पुढे या बरं असे.
या पुढं संभव पुढे.
छान व्यवहार झाला ना एकदम.
एकदम एकदम असं राहतं.
ते तिकडे आहे फोटो काढ.